सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत फायनलचा फेरा सुटला. फायनलच्या फेऱ्यामध्ये आठ गाड्याची लढत काटाकीर अशी सुंदर लढत चालू आहे आणि सुंदर लढतमध्ये लढत झाली तीन तास क्रमांक आणि तास क्रमांक चारवर सुंदर अशी लढत झाली जीवा आणि मास्तर आणि आल्याड होता लक्षा आणि कानाभाऊ. सुंदर अशी लढत झाली जीवा आणि लक्षामध्ये. कोण झालं एक नंबरचा मानकरी? आणि या लढतीमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले तास क्रमांक तीनवर धावलेली गाडी जीवा आणि मास्तरची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर याने आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. प्रशांत ड्रायव्हरचा आणि गाडी मालकाचं हार्दिक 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 अभिनंदन. आणि या मैदानात दोन गाड्या समान निकाल मिळाला. तास काना आणि तुफान आणि त्याच्यासोबतच रुबाब आणि स्पायडर या दोन गाड्याला समान निकाल मिळाला. तीन क्रमांक आणि चार क्रमांकाचा निकाल.